शहरातील करदात्यांसाठी नगरपरिषदेकडून एक अभिनव आणि प्रोत्साहनपर उपक्रम राबवण्यात येतोय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नगरपरिषदेकडून करदात्यांना प्रोत्साहित करण्यासाठी विशेष सन्मान व भेटवस्तू देण्यात येणार आहे. बारा मार्चपूर्वी स्वतःहून येऊन संपूर्ण थकीत व चालू कर भरणाऱ्या प्रथम पाच करदात्यांना विशेष गौरव प्रदान करण्यात येणार असल्याची ही महत्त्वपूर्ण घोषणा मुख्याधिकारी टीना गवळी, पालिका अधीक्षक श्रद्धा मगदूम वळवडे यांनी पत्रकार परिषदेत करत नागरिकांनी या उपक्रमात सहभागी होऊन विजेता बनण्याचा बहुमान मिळवावा असं आवाहन केलं. शहरातील जागरूक करदात्यांचा सन्मान करण्यासाठी नगर परिषदेकडून विविध स्तरांवर पुरस्कार दिले जाणार आहेत. तीस हजारांपेक्षा जास्त कर भरलेल्या करदात्यांचा विशेष सत्कार करून गुलाबपुष्प आणि आकर्षक भेटवस्तू प्रदान केली जाईल. शहरातील जागरूकता जागरूक करदाता या सन्मानपत्रानं गौरव केला जाईल. तीस हजारांपेक्षा कमी कर भरलेल्या करदात्यांसाठी छोटी भेटवस्तू आणि जागरूक करदाता गौरवपत्र दिलं जाईल. महिला करदात्यांसाठी विशेष प्रोत्साहन देण्यात येणार असून महिला दात्यांनी पंधरा हजारापेक्षा जास्त कर भरला तर त्यांचा सुंदर साडी आणि प्रमाणपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात येणार आहे. करदात्यांना वेळेवर कर भरण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. शहराच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या कर भरण्याच्या प्रक्रियेत नागरिकांनी सहभाग घेऊन करण्यात आलाय. सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या जबाबदारीनं शहरातील जागरूक करदाता हा बहुमान मिळवावा असं आवाहन नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आलंय.